अंकली लक्ष्मीनगर मधील लक्ष्मी मंदिरात दीपोत्सव व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. अयोध्येतील रामललाच्या मूर्ती प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं अंकली येथील लक्ष्मीनगरमधील महालक्ष्मी मंदिरात पूजन व अभिषेक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडला. दीपक शेरवी व सुनील शेरवी दाम्पत्याच्या हस्ते अभिषेक घालून पूजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे श्रीराम प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. हा कार्यक्रम ग्रामपंचायत सदस्य तुकाराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी तुकाराम पाटील म्हणाले की करोड भारतीय यांची आस्था व श्रद्धा असलेल्या श्रीरामाच्या मंदिराची उभारणी पूर्ण होऊन राम मंदिराचं स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी साकार करून दाखवलं. श्रीरामाचे आदर्शवत व्यक्तिमत्व प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देणार आहे. श्रीरामाचा आदर्श प्रत्येकाने डोळ्यासमोर ठेवून वाटचाल केल्यास रामराज्य अवतरण्यास वेळ लागणार नाही, असं त्यांनी सांगितलं. यावेळी आरती करून धार्मिक विधीची सांगता करण्यात आली. सायंकाळी मंदिर परिसरात दीपोत्सवाचा कार्यक्रम पार पडला. रात्री भाविकांच्यासाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास महादेव पाटील, किरण शिंदे, संतोष संकपाळ, अनिकेत पाटील, आदित्य पाटील, अभिषेक इंचे, मोरेश चिलोजे, ओंकार कंबार, रवींद्र शेरवी, विकास लगळे, यशवंत निकम, मनोज चिलोजे, प्रसाद पाटील, दुंडाप्पा इंचे, महेश चिलोजे, प्रशांत कुन्नुरे, अजित खोत, अर्जुन हिरेकुरबर यांच्यासह लक्ष्मीनगरमधील रहिवासी व ग्रामस्थ उपस्थित होते. अलका रोडे, मांजरी.